बंधू आणि भगिनी, अनेक दिवसापासून माझ्या मनामध्ये असणारी ती संकल्पना होती. माझं गाव छडवेल पखरुण, कारनदीच्या काठावर असणारं टुमदार गाव माझं, आणि त्या गावखेड्यामध्ये बालपण जन्मलं. माझं जन्मगावही तेच. आणि मला लहानपणापासून ज्याने शिकवलं, अक्षर ओळख करून दिली आणि जा बाळा, आता जगण्याची उमेद कशी असते, कशी संकट असतात, ती कशी लढाई असते, ती तू आता तुझ्या पद्धतीने व्यवस्थितपणे एक एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न कर, असा आशीर्वाद देण्याचं काम ज्या गुरुजनांनी केलं ते गुरुजन वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. मला अत्यंत माझ्या मनामध्ये आनंद होतो. ह्या कार्यक्रमाची एक संकल्पना माझ्या मनामध्ये अशी आहे, अशी आली की थोडं तुमच्याविषयी थोडं माझ्याविषयी. मंगेश पाडगावकरांचं हे बोलगाणं आहे, थोडं तुमच्याविषयी थोडं माझ्याविषयी. तेव्हा थोडं तुमच्याविषयी आणि थोडं माझ्याविषयी बोलत असताना जे स्वर्गवासी झाले, मला घडवणारे जे होते ते, अशी समृद्ध पिढी माझ्या छडवेल पखरुण या गावाला लाभली. आणि प्राथमिकपासून माध्यमिकपर्यंत ज्यांनी श्री गणेशापासून जे पाठ गिरवले आणि ते पाठ गिरवून आम्हाला जे ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि ती उमेद आणि ती प्रेरणा जीवन जगण्याची आम्हाला ज्या गुरुजनांनी दिली त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी असं माझ्या मनामध्ये आलं. आणि मी सहज एक दिवशी हे माझे विद्यापीठातले गुरुजी doctor P N Wakhare lattice theory शिकवायचे विद्यापीठामध्ये मला एम एस सीला असताना. शेजारी जे आहेत ते प्राचार्य शिरुडे, मालेगावच्या कॉलेजमधनं ते निवृत्त झाले, M N C college Malegaon. शेजारी डॉक्टर एम एम पवार आहेत, ते परीक्षा नियंत्रक म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये त्यांनी काम केलं आणि निवृत्त झालेले, तेही गणिताचेच. माझे परममित्र गेली तीस वर्ष आम्ही पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं जे काम करत आलोय. एक कल्पना आम्ही मनामध्ये घेतली, क्षणाचा लढा आणि आयुष्यभरचं विधायक काम म्हणजे गांधीजी. त्यांची ती संकल्पना कशी आपल्याला या आपल्या पारंपरिक जीवनाबरोबर आणि दैनंदिन जीवनाबरोबर राबवता येईल याचा विचार करणाऱ्यापैकी जे आहेत ते माझे प्राध्यापक गोपाळ नेवे.
त्याच्यानंतर पलीकडे जे आहे ते आहे प्राध्यापक रवींद्र चौधरी. बहिणाबाई चौधरींचं जे माहेर आहे आसोदा, ते त्यांचं गाव. चंद्रपूरच्या महाविद्यालयातनं त्यांनी गणित विषय शिकून निवृत्त झाले आणि आज जे मी पुस्तक तुमच्या याच्यामध्ये देणार आहे सत्काराच्या याच्यात या गुरुजनांना, त्याच्यामधलं युगांतर नावाचं जे पुस्तक आहे त्याचे जे लेखक आहेत त्यांचे ते सहकारी होते त्या महाविद्यालयामध्ये. अशी मान्यवर मंडळी आणि या संस्थेचे मला सहकार्य करणारे, या कल्पनेला सार्थ ठरवण्याच्यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित करा, ही सगळी सुविधा आम्ही उपलब्ध करून देऊ म्हणून सांगणारी ही मान्यवर पाठीमागे बसलेली आहे तिथं. त्यात संजू पाटील आहेत, सोनवणे आहेत, पलीकडे आहेत, ही सगळी माणसं त्यांची संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. तेव्हा कृतज्ञतेचा भाव प्रथम मी यांच्या प्रती व्यक्त करतो आधीच. आणि प्रास्ताविक करत असताना ही जी कल्पना माझ्या मनामध्ये आली की समृद्ध वारसा गुरुजनांचा माझ्या गावाला जो लाभला, त्याच्यामध्ये प्राथमिकपासून माध्यमिकपर्यंतचं शिक्षण तिथं आहे. माझं प्राथमिक शाळेतलं शिक्षण त्या खडवेल पकडूनच्या जीवन शिक्षण शेतकी विद्यामंदिर जिल्हा परिषद शाळा असं नाव होतं त्या शाळेचं, आणि त्याच्यामध्ये मला गुरुजनांनी जे शिकवलं, पण दुर्दैव असं की खूप लहान असतानाच नाव नोंदलं आणि लगेच गुरांकडे पाठवलं आणि चार वर्ष माझी पहिलीत गेली बघा त्याच्यामध्ये गुरं राखण्याच्या ह्याच्यात. पण मग वडील तिकडे जायचे आणि रिझल्ट असेल त्या दिवशी विचारायचे गुरुजनांना, माझं पोर नाही का पास झालं? म्हणले तुझं पोर इकडं आलंच नाही तर पास नापास विचाराय कसं काय येतो रे तू, असं त्यांना विचारलं गेलं. मग ते म्हणलेत नाही नाही तुझा हा रस्ता नाही, तुझा रस्ता इकडे. मग गुरं सुटली, पोरं भेटली आणि त्या परिसरामधनं मग त्या शिक्षणाच्या याच्यातनं गंगेतनं ज्यांनी ज्यांनी मला योगदान दिलं आणि पढवलं शिकवलं ती माणसं आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मुरलीधर सीताराम मराठे. आणि ह्या सगळ्या संकल्पना राबवत असताना आणि जीवन जगत असताना आज माझंही वय सहासष्ट झालंय आणि आता सदुसष्टाव्या वर्षामध्ये मी पदार्पण केलंय. मीही शिक्षकी पेशा केला पुण्यामध्ये आणि गणित विषयाचं अध्यापन करत असताना अनेक गमती जमती मी अनुभवल्यात विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. तेव्हा शिक्षक हा खऱ्या अर्थानं ह्या देशाचा समृद्धीचा कणा आहे असं मला वाटतं. कारण शिक्षकाशिवाय दुसरं कोणी स्थान मोठं स्वीकारू शकत नाही याच्यावर माझा विश्वास आहे.
असे शिक्षक म्हणून राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेले डॉक्टर राधाकृष्णन त्यांची जयंती आणि त्यानिमित्तानं हा कार्यक्रम ह्या सभागृहामध्ये होतोय. तेव्हा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत मी त्यांना पहिलं अभिवादन करतो. आणि ही जी नामावली आमच्या शिक्षकांची गेलेली आहे, तर माध्यमिक विभागामध्ये आमचे के जे पाटील मुख्याध्यापक होते, ते स्वर्गवासी झाले. एस एस जाधव होते, तेही स्वर्गवासी झालेले. आणि शिकवत नसलेल्या विभागामधले काही कर्मचारी असतात, त्याच्यामध्ये शिवाजी झिपरू निकम, पोपट सीता पोपट शामराव सोनवणे, त्याच्यानंतर घोडद्यावरून त्या काळामध्ये त्या कामासाठी यायचे दगडू हरी पाटील, दगडू हरी पाटील, अशी माणसं सगळी आज माझ्या डोळ्यासमोर तरळत आहेत. आणि त्यांच्या आणि श्रीयुत भटू काळू नांद्रे हे लेखनिकाचं काम करायचे त्या काळामध्ये डोळ्यासमोर आहे. तेव्हा प्राथमिक शाळेमधलं बालगीत मला आठवतं. प्रस्तावनेनंतर मला संधी मिळते का नाही मला माहिती नाही, म्हणून मी ते गाणार आहे इथंच आत्ताच. तर ते गीत असं, एक नाही दोन नाही बेरीज वजा बाकी नाही, एक नाही न दोन नाही न बेरीज वजा बाकी नाही, तीन नाही चार नाही न भूमितीची सजा नाही, दिवस उद्याचा सवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. सोमवारी असतो गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास. सोमवारी असतो गणिताचा तास, गणिताच्या तासाला मी नापास. गणित विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. भलताच कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार. भलताच कठीण तो मंगळवार, डोक्यावर असतो भूगोलाचा भार. भूगोल विषय माझ्या नावडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. तोफान तलवार घेऊन येतो तोफान तलवारी, तोफान तलवा घेऊन तोफान तलवारी, बुधवार इतिहास येतो बुधवारी. चुकतंय बरं का थोडंसं. हा, घेऊन तोफान तलवारी आणि इतिहास येतो बुधवारी, इतिहास येतो बुधवारी, इतिहास माझ्या नावडीचा न रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा, रविवार माझ्या आवडीचा. शाळेत कुठं नाचतो ते रवि रविवारचीच आवड लागली, शाळा नको वाटायला लागली होती. पण मध्येच कोणीतरी या गुरुजनांनी मला असं म्हणाले, हे चार अक्षर जर का शिकला सवरला तर पुढं तुला जगण्यासाठी मदत होईल, कुठं बाप बोंबलत हिंडतोय इकडे तिकडं, असं म्हणून मोठं धाडस यांनी केलं आणि मला त्याच्यामध्ये कुठंतरी प्रावीण्य मिळेल, कुठंतरी जगण्याची उमेद निर्माण होईल याच्यासाठी शिक्षणाचा उपयोग कसा असतो असं समजवण्याचा प्रयत्न केला. मी सावध झालो आणि पुण्यापर्यंत माझा प्रवास पुढे असाच वाढत गेला आणि शिक्षकी पेशा म्हणून मी तीस वर्ष काम केलं त्या पुण्यामध्ये. तेव्हा शिक्षकी पेशा करत असताना एक दिवस दहावीच्या मुलांनीच मला नाकारलं. म्हणले, सर तुमचा तास नको, हे आम्हाला समजत नाही, काय नाही, तुम्ही कुठेतरी आम्हाला दमदाटी करतात, हे काय बरोबर नाही. म्हणलं माझ्या गुरुजनांनी पण असंच केलं होतं ना रे. नाही नाही म्हणले, ते ते तुमचं तुमचं तुम्ही मिळवा, आम्ही नाही तुमच्या तासाला बसणार. नाकारलं मला तास. रात्री मी स्वप्नामध्ये माझा तास नाकारल्यानंतर अस्वस्थ झाल्यावरती कुठंतरी जाणवलं मला की काहीतरी चुकतंय माझं. मी त्यांना प्रश्न केला आणि कविता तयार केली. ती कविता अशी, कशी असावी शाळा रे, कशी असावी शाळा. पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग अशा विद्यार्थ्यांनी मला उत्तर देत गेले. मी काय त्या बाकावरच्या विद्यार्थ्यांचं वर्णन करत नाही, फक्त गातो आता. छप्पर भिंती खडू फळ्याविन अशी असावी शाळा, पाटी पुस्तक नको नसाव्यानी अभ्यासाच्या त्या वेळा, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा. किलबिलणाऱ्या पक्षासंगे मुक्त प्रार्थना गावी, चिंचा पेरू कैऱ्यांची पण रोज हजेरी घ्यावी, हातामधले पेरू बघुनी पोपट व्हावेत गोळान, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा. वेगवेगळी फुले खुडूनी बेरीज करून घ्यावी, झाडावरले पक्षी उडवीत वजाबाकी मांडावी, फळ्याऐवजी आकाशातील मेघच घ्यावा काळान, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा. अभय देऊनी लता तरुंची मन जिंकून घ्यावी, रानाकडून रात किड्यांची भाषा शिकून घ्यावी, अभ्यासातील एक तानता शिकवून जावा बगळान, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा. शेवटची बाकावरची मुलं मला म्हणाली आम्ही टार्गेट आहेत सर सगळे, तेव्हा तुम्ही आम्हाला जे म्हणजे दबाव आणताय वगैरे त्यांचं आमचं काही जमणार नाही. मग म्हणलं काय पाहिजे असतं ते तरी सांगा. तर त्यांनी मला सुचवलं, पाटी पुस्तक नको वह्यांचे, पाठीवरती ओझे, आमच्या पाठीवरती ओझे, आम्हीच आमचे विषय निवडू, आम्हास रुचती जे जे, मनासारखा बदलून घेऊ मग शिक्षण क्रमही सगळान, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा, अशी असावी शाळा. तेव्हा अशा पद्धतीने हा जीवन प्रवास अनुभवल्याच्या नंतर ही जी संकल्पना आहे ती संकल्पना अशी आहे की यांना श्रद्धांजली, जे गेलेत स्वर्गवासी झालेत शिक्षक, ज्ञात अज्ञात कुणी असू देत, तुमच्या संस्थेतले असू दे, आमच्या संस्थेतले असू दे, तुमचं आमचं करण्यापेक्षा आपण सगळ्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करणार आहोत. त्याच्यानंतर जे हयात आहेत आज आणि त्यांनी समृद्ध वारसा जपला, या शिक्षण क्षेत्रासाठी योगदान दिलं, त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्यांच्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी दोन पुस्तकं मी भेट देणार आहे यांना वाचन म्हणून. त्यातलं एक पुस्तक आहे युगांतर, की ज्याची प्रकरणं आहेत व्यक्ती, समिष्टी, धर्म, न्याय, नीती, असं पाच प्रकरणांचा एक गट आहे. दुसरा गट आहे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. तिसरा गट आहे सेक्युलरिझम, राजकारण आणि लोकशाही, असे अकरा प्रकरण आहेत. आणि दुसरं एक पुस्तक आहे का नाही, ते माझे सातारा जिल्ह्यातले मित्र आहेत, प्राथमिक शिक्षक, त्यांचं नाव आहे मेटकरी गुरुजी. गोपाळ दादांना ते माहिती आहे, त्यांच्या हस्तेच त्या पुस्तकाचं प्रकाशन अंमळनेरमध्ये झालं, साने गुरुजींची कर्मभूमी म्हणून. त्या पुस्तकामध्ये त्यांच्या त्या सेवा कालामध्ये अशी शीघ्रबुद्धीची मुलं विद्यार्थी त्यांना लाभले, पण शैक्षणिक परिघाच्या आणि त्या जीवन उपभोगण्याच्या परिघाच्या बाहेर कशी फेकली गेली त्याचं दुःख आणि ती सल त्यांच्या मनामध्ये असताना त्यांच्याविषयी त्यांनी व्यक्त केलेल्या भावना त्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे माझे विद्यार्थी. रघुराज मेटकरी त्याचे लेखक आहेत. आणि हे जे पुस्तक पहिले सांगितलं याचे लेखक आहेत सुरेश द्वादशीवार, की ज्यांनी चौधरी सरांच्या बरोबर राज्यशास्त्र विषय शिकवला चंद्रपूरच्या जीवतोडे गुरुजींच्या शैक्षणिक संस्थेमध्ये. तेव्हा असे एक याच्यामध्ये आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे आणि हे व्यक्त करण्याची मला संधी या ठिकाणी मिळाली. मी धन्यवाद देतो आणि पुढच्या क्रमांक कार्यक्रमाच्यासाठी सूत्रसंचालन मनोहर आव्हान करावं असं मी त्याला विनंती करतो.